नमस्कार, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ राज ठाकरे, त्यांचे समर्थक, त्यांच्या पक्षातले लोक यांच्यासाठी आहे. राज ठाकरेंच्याबद्दल मी पूर्वी देखील 2 ते 3 वेळा बोललेलो आहे. <clears throat> एकदा मी त्यांनी जेव्हा ते भोंग्याचं प्रकरण काढलं होतं, भोंगा घंटा मशिदींच्या संदर्भात, आणि मग नंतर माघार घेतली त्यांनी त्यांच्यावर जेव्हा टीका झाली. <clears throat> आणि पूर्वी देखील मी बोललो होतो 1-2 वेळा. आता बोलण्याचं कारण हे की आता ते भाजपला जॉईन होत आहेत असं मीडियामधून समोर येत आहे. आणि मला 2019मधले राजसाहेब जे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या उमेदवारांच्या मंचावर जाऊन भाषणं देत होते आणि त्यांचा एक खूप मोठा एक टेक्निक त्यांचं समोर आलं होतं की जे नंतर इतर नेत्यांनी देखील त्याची कॉपी केली, लाव रे तो व्हिडिओ. आणि आता प्रश्न असा पडला की त्यांनी ते इतके व्हिडिओ लावलेले आहेत 2019ला की ते व्हिडिओ दाखवत दाखवतच विरोधकांना म्हणजे कॅम्पेनिंगला, प्रचाराला भाजपच्या आणि राज ठाकरेंच्या विरोधामध्ये खूप मोठे मुद्दे मिळणार आहेत. जसे मोदींचे जुने व्हिडिओ जे आहेत ते दाखवून दाखवूनच त्यांचा विरोधकांचा प्रचार होतो, काँग्रेस, राष्ट्रवादी यांचा प्रचार होतो, तसं राज ठाकरेंचं देखील होणार आहे. असे काही व्हिडिओ फिरतायत. आता मी एक व्हिडिओ बघत होतो आणि तो तुम्ही व्हिडिओ, त्याचा मी फक्त ऑडिओ ऐकवतो तुम्हाला, तो ऐका. त्यांनी मोदींवर, त्यांच्या यंत्रणेवर, अजित डोवाल यांच्यावर खूप मोठा गंभीर आरोप केला होता की भारताचा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि पाकिस्तानचा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे दोघं एकमेकाला भेटले होते, त्यानंतर पुलवामाचा हल्ला झाला असा त्यांनी आरोप केलेला आहे. बँकॉकमध्ये ही जी भेट झाली कशासाठी झाली होती, यांचं चाललं काय आहे, असा त्यांनी आरोप केलेला आहे. आता हे जे त्यांनी पूर्वी आरोप केले आहेत, शहीदांच्या शहादतवर मत मागितलं, मरणाऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे वगैरे वगैरे, त्यांनी काय काय आरोप केलेले आहेत आता मला फारसे आठवत पण नाही. पण त्यांनी लाव रे तो व्हिडिओ करून खूप मोठी एक्सपोजर मोहीम त्यावेळेला मोदींच्या विरोधात केली होती. परंतु तेव्हा पुलवामाचा जो आपला देशभक्तीचा, राष्ट्रभक्तीचा जो एक मुद्दा त्यांनी उचलला, गोदी मीडिया होता आणि त्यांच्याकडे प्रचंड पैसा आलेला होता, स्टेट बँकेच्या मार्फत हे इलेक्ट्रॉल बॉन्ड तेव्हा सुरू झालेले होते, तेव्हा आपल्याला माहीत नव्हतं हे सगळं, त्यामुळे ते जिंकून आले. परंतु आता ते तशी परिस्थिती नाही, आता परिस्थिती बदललेली आहे आणि आता राज ठाकरे भाजपच्या लोकांच्या मंचावरून त्यांच्या उमेदवारांचा प्रचार करतील, त्यावेळेला हे व्हिडिओ त्यांना पुन्हा पुन्हा सामोरं या व्हिडिओंना सामोरं जावं लागणार आहे. आता अशा प्रकारचे जे त्यांनी आरोप केलेले आहेत, लाव रे तो व्हिडिओ करून ज्या गोष्टी त्यावेळेला एक्सपोज केलेल्या आहेत, अशा त्यांना करता येतील का? असं बोलता येईल का? एक ईडी लागली आणि राज ठाकरेंचं सगळं दिशा बदलली, इंजिनाची दिशा बदलली. मग कुठल्याही डब्यांना लावली तरी ते आपलं इंजिन काम करतं. अशा प्रकारचं दिशाहीन किंवा सांगकामे किंवा असं गुलामगिरीचं इंजिन राज ठाकरेंनी करून टाकलं. आपला पक्ष जशी परिस्थिती आहे त्यानुसार त्या दिशेने आपला पक्ष कामाला लावतात, कार्यकर्त्यांना कामाला लावतात. आणि त्यामुळेच 2014ला जेव्हा ते मोदी मोदी करायला लागले आणि मोदी मोठ्या मतांनी निवडून आले, तेव्हा राज ठाकरेंचा मनसे पक्ष जेव्हा तो जोमात होता, भरपूर ठिकाणी त्यांचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता होती. हे सगळे उमेदवार, हे पदाधिकारी, हे त्यांचे समर्थक, हे सगळे भाजपसोबत मोदी मोदी करायला लागले आणि ते भाजपमध्ये सामावले गेले. त्यांचा पक्षच अर्ध्याच्या वर सोडून चालला गेला आणि भाजपच सामावला गेला. आता काय होणार आहे, त्यांचं उरलेलं सुरलं पण भाजपा खाऊन जाईल, कारण त्यांची ती प्रॅक्टिस आहे. It is a habit of RSS BJP की ते ज्या क्षत्रपला, जो क्षत्रिय पक्ष आहे त्याच्याशी युती करतात त्याला ते खाऊन जातात आणि मग नेत्यांच्या मागे ईडी CBI लावतात, जसं राज ठाकरेंच्या मागे ईडी लावली आहे म्हणतात कोहिनूर मिलच्या प्रकरणी, आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांच्याकडून आता हे सगळं करून घेणार. म्हणजे मुंबईमध्ये आणि परिसरात मराठी मतं फुटणार आणि मग त्याचा BJPला फायदा होणार. अशा प्रकारचं भाजपची बी टीम ज्याला म्हणतात, जे इतर लोकांना म्हटलं जातं, ते राज ठाकरेंना म्हटलं जाईल. म्हणजे मला आता जास्त आतलं सांगायचं नाही आहे, मला आतल्या बऱ्याचशा गोष्टी या अजून कळालेल्या आहेत, परंतु त्या अशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून व्यक्त होणं बरोबर नाही. योग्य वेळेला योग्य गोष्टी पुढे येतीलच. I hope की ठाकरे फॅमिलीतलं, प्रबोधनकार ठाकरेंच्या फॅमिलीतलं हे एक चांगलं व्यक्तिमत्व अशा प्रकारे देशद्रोह्यांसोबत, राज्यद्रोह्यांसोबत, लोकशाही आणि कॉन्स्टिट्यूशनच्या संविधानाच्या विरोधकांसोबत जाऊन बसू नये आणि त्याने असं देशाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांच्या मांडीला मांडी लावून बसून त्यांच्यासाठी कॅम्पेनिंग करू नये, त्यांच्यासाठी विरोधकांचं मतविभाजन करू नये, असं सर्वसामान्यांना वाटतं तसं मलाही वाटतं. बघूयात काय निर्णय घेतात ते. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.